सोशल मीडियाच्या विकाऊ पत्रकारांनो आणि समाजाच्या सामाजिक दलालांनो, तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांविषयी जो संभ्रम तयार करता ना की बाळासाहेब आंबेडकर युती करत नाही म्हणून, तर ऐका, अरे बाळासाहेब आंबेडकर युती करण्यासाठी तयार आहेत, पण तुमचे जे प्रस्थापित आहेत ना त्यांना माहीत आहे जर बाळासाहेब आंबेडकर सत्तेच्या गादीवर बसले तर त्यांची सगळ्याची वाट लावणार आहे, कारण की सर्व भ्रष्टाचारी नेते आहेत आणि एका एकाचा भ्रष्टाचार उकरून काढतील ह्या धाकाने हे प्रस्थापित लोक बाळासाहेब आंबेडकराला जर ते एकमेकाचे कट्टरही विरोध असले, जसं की अकोल्यामध्ये भाजप आणि काँग्रेसने युती केली होती बाळासाहेब आंबेडकरांना पाडण्यासाठी, त्याचं कारण हेच आहे की जर बाळासाहेब आंबेडकर खुर्चीवर बसले तर यांचा सर्वांचा भ्रष्टाचार उकरून काढतील. हे पण जरा समाजामध्ये आणि मीडियामध्ये ठणकावून सांगा. ठीक आहे.